त्रेपन्न कोटी ट्विटरवर फॉलोअर्स असणाऱ्या प्रभावशाली व्यक्ती नरेंद्र मोदींनी Social Media अकाउंट सोडण्याचा विचार करत असल्याचं ट्विट केलं सोमवारी रात्री आणि त्या ट्विटरवर हॅशटॅग नो सर या हॅशटॅगचा भरपूर महापूर आला. सोशल मीडियावर प्रत्येकजण आपापले तर्क मांडू लागला. भारत आपला स्वतःचा Social Media प्लॅटफॉर्म आणणार आहे. दिल्लीतील हिंसाचार, झुंडबळीच्या घटनांमध्ये सोशल मीडियाचा हात, सोशल मीडियापासून लहान मुलांना दूर ठेवण्यासाठी आदर्श घालून देण्याचा प्रयत्न, अशी कारणं मोदींनी सोशल मीडियाला रामराम ठोकण्याबाबत केलेल्या ट्विट मागे असू शकतात, अशी जोरदार चर्चा सुरू झाली होती. पण आता महिला दिनाच्या निमित्ताने माझं ट्विटर अकाउंट महिलांना समर्पित करणार असल्याचं सांगितल्यानंतर मोदी Social Media सोडणार नसल्याचं स्पष्ट झालंय. पण तरी चर्चा जोरदार झाली ना मंडळी, म्हणून तर आज Bedhadak मध्ये मी चर्चा करणार आहे मोदींचा सोशल यू टर्न या विषयाला घेऊन. आणि जेव्हा मोदींनी Social Media प्लॅटफॉर्म सोडण्याचा मी विचार करतोय किंवा काही अकाउंट मी बंद करणार आहे किंवा त्याबद्दलचा निर्णय मी लवकरच कळवेन असं जेव्हा त्यांनी सोशल मीडियाच्या बाबतीत म्हटलं होतं, ट्विट करून म्हटलं होतं, तर त्यानंतर काही प्रतिक्रिया आल्या. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांनी या मुद्द्यावरून पंतप्रधान मोदींवर टीका केली, पाहूयात.
ते आपल्यावर होणाऱ्या आक्रमणापासून पळतायत, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. खास करून दोन हजार चौदा साली सोशल मीडियाचा वापर करून सर्वसामान्य लोकांना भुरळ घालण्याचा यशस्वी कार्यक्रम जर कोणी पार पाडला असेल तर ते नरेंद्र मोदींनी.
बरं, यावरती लगोलग राहुल गांधींनी देखील ट्विट केलं, बघूयात त्यांनी काय म्हटलं. त्यांनी म्हटलं की द्वेष सोडा, सोशल मीडियावरची खाती नव्हे. तर मायावतीने देखील लगोलग यावरती ट्विट केलं. मायावतीने त्यांच्या पद्धतीने आता हा सगळा अर्थ काढला. त्यांनी म्हटलं की P P M Shri Narendra Modi द्वारा Social Media से पूरी तरह से अलग होने की कल की गई घोषणा काफी सुर्खियों में है, लेकिन लोग आशंकित हैं उन्हें इनका यह कदम वास्तव में इनकी पार्टी और सरकार की कमियों से कमियों पर से जनता का ध्यान बटाने का है. एक और राजनीतिक स्वार्थ भरा प्रयास ही ज्यादा लगता है, असं त्यांनी म्हटलं. बरं ठीक आहे, मोदींनी ते Social Media प्लॅटफॉर्म सोडणार नाही, नेमकं त्या पाठीमागचं कारण काय होतं याबद्दल दुसऱ्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं. पण काही प्रश्न उपस्थित होतात ज्याला घेऊन आपण चर्चा केली पाहिजे आज Bedhadak मध्ये. माझा पहिला प्रश्न आहे की मोदींनी आधी जे ट्विट केलं होतं आणि नंतर जे काही ट्विट केलं त्याचा म्हणजे Social Media सोडण्याची घोषणा करणं आणि नंतर महिलांना ट्विटर समर्पित करणार असल्याचं म्हणणं, याचं विश्लेषण करता येईल.
दुसरा प्रश्न आहे की या घोषणेचे काही राजकीय संदर्भ निघतात का? तिसरा प्रश्न आहे की सर्वाधिक फॉलोअर्स असलेल्या प्रभावशाली व्यक्तीनं असा निर्णय घेतल्यानं Social Media माध्यम आणि वापरकर्त्यांवर काय परिणाम होईल? आणि चौथा माझा प्रश्न आहे की भाजपच्या पुढच्या राजकीय प्रचार मोहिमांशी या घोषणेचा संबंध जोडता येईल का? अर्थात त्याबद्दलही जोरदार चर्चा आहे. बघूया काय याबद्दलचं विश्लेषण निघू शकतं. बरं.